नमस्कार गृह किचन मध्ये आपलं स्वागत लवकरच आषाढी एकादशी येते आणि उपवासाला मग तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो म्हणूनच आज आपण नेहमीपेक्षा वेगळा एक उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत आज आपण पाहतोय खमंग कुरकुरीत खुसखुशीत उपवासाचे मेदू करायला अतिशय सोपे तुम्ही जरी अगदी पहिल्यांदाच हे मेदू करणार असाल ना तरी तुमचे वडे फसणार नाही फार बाहेर न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत खमंग खरपूस उपवासाचे मेदुवडे उपवासाचे मेदुवडे करण्यासाठी हे पाय इथे आपल्याला एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम भगर म्हणजेच वरई घ्यायची आणि ही वरई आपल्याला पाण्यानं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातील पाणी नेथून घ्यायचं आहे हे पहा आपण वरई तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यातील पाणीसुद्धा नेथून घेतलेलं आहे आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आता ज्या वाटीनं आपण भगर घेतली होती ना त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या पाणी या कढईमध्ये घालायचे आणि पाण्याला उकळायला सुरुवात या झाली यामध्ये आपल्याला दोन बारीक चिलेल्या तिखट हिरव्या मिरच्या एक टी स्पून जिरं चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा इंच आल्याचा केस आहे तुम्ही जर उपवासाला आलं खात नसाल तर नाही घातलं तरी चालणार आहे आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साह्यानं सा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ढवून घ्यायचे गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता आपण जी भगर स्वच्छ धुवून घेतली होती ना ती या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हळूहळू सोडायची एका हाताने भगर सोडत राहायची आणि दुसऱ्या हातानं चमच्यानं था एक सारखी हलवत राहायची म्हणजे आपण उपीटसाठी रवा कसा सोडतो अगदी तसं आणि आता ही बगर आपल्याला संपूर्ण पाणी आटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखी पाच मिनिटं हलवत राहायची आहे हे पाच मिनिटानंतर बगरमधील सर्व पाणी आटलं गेलंय आणि आता गोळा व्हायला सुरुवात झाली आहे आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि या कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि या बगरला आपल्याला मंदाचे पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची पाच मिनिटांनंतर झाकण काढायचे हे पहा आपली भगर आता पूर्णपणे शिजली अजिबात कच्ची नाहीये आता आपल्याला ही घट्ट झालेली भगर चमच्याच्या साह्यानं मोकळी करून घ्यायची आहे आणि मोकळी केलेली ही भगर आता आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे काहीजण उपवासाचे मेदूवडे करण्यासाठी ही भगर साजूक तुपावर खमंग भाजून घेतात परंतु आज आपण अतिशय साधी सोपी सरळ कमीत कमी वेळेत होणारी पद्धत पाहतोय त्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदाच हे वडे करणार असाल ना तरी तुमचे वडे अजिबात आता बोलमध्ये काढून घेतलेल्या वर एक टेबल स्पून साजूक तूप सोडायचे बटाटा उकडून घ्यायचा त्याची सालं काढून घ्यायची मध्यम आकाराच्या होलच्या किस्तीनं आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे काही जण बटाटा उकडून न घेता कच्चा बटाटा देखील यामध्ये घालतात परंतु अशा प्रकारे उकडलेला बटाटा घातल्यानं मिश्रण अगदी मिळून येतं आणि आपला मेदूवाडा अगदी सहज गोलगरगरीत होतो आता यामध्ये आपल्याला पाव वाटी साबुदाण्याचं पीठ थोडीशी हिरवीगार बारीक चिलेली फ्रेश कोथंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस आताच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ते एकजीव करून घ्यायचे आहेत तुमच्याकडे जर साबुदाण्याचं पीठ उपलब्ध नसेल तर साबुदाणा हलकासा कढईमध्ये दोन मिनटं गरम करून घ्यायचा आणि थंड झाल्यावर मग तो मिक्सरवर बारीक करायचा आणि मग चाळून घ्यायचा आणि साबुदाण्याचं पीठ अगदी बारीकच असायला हवं असं काही नाही रवाळही चालेल आता यामध्ये पाववाटी शेंगदाण्याचा कूड घालायचा आहे आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत एकजीव करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हाताच्या साह्यानं हा हे सर्व जिन्नस मळून घ्यायचेत हे पहा आपल्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे परंतु अजूनही मला तो थोडासा घट्ट वाटतोय म्हणूनच यामध्ये आता सर्वात शेवटी आपल्याला दोन टेबल स्पून घट्ट घरचं ताज दही घालायचंय दही थोडंसं आंबट असायला हवं पण जास्तही नाही दही घातल्यानंतर पुन्हा हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत एकजीव करून घ्यायचेत हे पहा आता मात्र आपल्या मिश्रणाचा अगदी आपल्याला हवा तसा प्लेन गोळा तयार झालेला आहे म्हणजे या गोळ्याला अजिबात कुठेही भेगा दिसत नाहीयेत हे मिश्रण व्यवस्थित मऊन झाल्यानंतर पाच मिनटं झाकून बाजूला ठेवून द्यायचे एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाच मिनटानंतर लगेचच आपल्याला या मिश्रणाचे मेदूवडे तयार करायला घ्यायचे आपल्याला मेदूवडे किती छोटे किंवा किती मोठे करायचे त्यानुसार मिश्रण हातावर घ्यायचे आणि गोल गोल फिरवत त्याचा गोल गोळा तयार करायचा आहे मिश्रण हाताला चिकटत असेल तर पाण्याचा किंवा साजूक तुपाचा हात लावायचा आहे गोळा करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं तो चपटा करायचा आहे गोल करताना कड्यांना थोडेसे क्रॅक जातात मग ते क्रॅक आपल्याला असे गोल गोल फिरवत बंद करून घ्यायचे आहेत आणि मग पुन्हा अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटांनी कडा अशा गोल गोल फिरवायच्यात आणि हे पहा अंगठ्याच्या शेजारच्या बोटानं आपल्याला आवडा कडांनी दाबत दाबत गोल फिरवायचा आहे आणि मग पुन्हा एकदा तळहातानं तो चपटा करायचा आहे आणि मग बोटाच्या साह्यानं हे पहा अशा पद्धतीने या वड्याला आपल्याला दोन्ही बाजूनं छिद्र करून घ्यायचंय पहा बरं आलाय की नाही अगदी गोलगरगरीत मेदुवळ्याचा आकार आता उरलेल्या सर्व मिश्रणाचे आपल्याला अशा प्रकारेच मेदुवडे तयार करून घ्यायचे आहेत एवढ्या मिश्रणामध्ये आपले पंचेचाळीस ग्रॅमचे तेरा मेदुवडे तयार होतात तुम्ही जर थोडे मोठे केलेत तर ते दहा होतील आणि थोडे छोटे केलेत तर मग पंधराही होतील आपण वरही तुपावर भाजूनही घेतली नाही तिचं पीठही तयार केलेलं नाहीये म्हणजे यामध्ये आपला वेळ वाचलाय आणि तरीसुद्धा सुद्धा वडे कसे गोलगरगरी तयार झालेत पहा आहे की नाही अगदी सोपी पद्धत आपण जे तेल गरम करण्यासाठी ठेवलं ना ते गरम झालंय का ते पाहण्यासाठी हे पहा एक छोटसा गुळा या तेलामध्ये घालायचा आहे हे पहा आपला गुळा अगदी पटकन आला आलाय म्हणजे आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालं आहे जर हा मिश्रणाचा गोळा पटकन वर नाही आला हळू तरंगत वर आला तर मग समजायचं आपलं तेल अजून थोडंसं कोमट आहे ते आणखीन गरम करून घ्यायचं आपलं तेल मात्र आपल्याला अगदी हवं आहे तसं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे आता एक एक वडा यामध्ये सोडायचा आहे एका वेळी मी फक्त तीनच वडे सोडणार आहे कारण हे वडे तळल्यानंतर थोडेसे फुलले जाणार आहेत मग त्यांना जागाही असायला हवी आणि पहिल्या घाण्याला आपल्याला वड्यांचा अंदाज येतो नंतरच्या घाण्याला मात्र आपण थोडेफार जास्त सोडू शकतो आणि तसेही खूप सारे वडे घातले तर ते एकमेकांना चिकटतात आणि तुटतात आणि तेलाचं टेम्परेचरही कमी होतं गरमागरम तेलामध्ये वडे सोडल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची ती बारीक किंवा मध्यम अजिबात करायची नाही आहे आणि हो एकदा का वडे तेलामध्ये सोडले ना तर चार पाच मिनटं तेलामध्ये सोडल्यानंतर त्यांना तेला झारा किंवा चमचा अजिबात लावायचा नाही आहे जर तुम्ही झारा किंवा चमचा लगेचच लावलात ना तर वडे तुमच्या झाऱ्याला चमच्याला चिकटतील आणि तुटतील हे पाय चार पाच मिनटानंतर आपले वडे वर तरंगतायत असं आपल्याला वाटलं तर झाऱ्याच्या साह्यानं ते हलवायला सुरुवात करायची आहे हे पण आपले वडे कढईला अजिबात खाली चिकटलेले नाही आहेत किंवा एकमेकांना सुद्धा चिकटलेले नाही आहेत आता आपल्याला वडे पलटे करून घ्यायचे आहेत आणि कड्यांना जर थोडे चिकटले असतील तर झाऱ्याच्या साह्यानं ते सोडवून घ्यायचे वडे उलट केल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर हे वडे आपल्याला अगदी खरपूस खमंग तळून घ्यायचे आहेत जर आपण वडे उलट केल्यानंतर मोठ्या आचेवर तळत राहिलो ना तर ते तळले गेले गेलेत असं तर वाटतील परंतु आतून कच्चे राहतील अशा प्रकारे आपल्याला दोन तीन वेळा वडे उलटपालट करायचेत आणि खमंग खरपूस तळून घ्यायचे हे पहा बारा ते पंधरा मिनटानंतर आपले वडे तेलावर पूर्णपणे तरंगू लागलेत तेलाचे बुडबुडे देखील कमी झालेत आणि वड्यांना रंगही खूप सुरेख आलाय याचाच अर्थ आपले वडे अगदी व्यवस्थित तळले गेलेत आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे वडे आपल्याला काढून एका टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचेत किंवा चाहणीमध्ये ठेवून द्यायचेत आता आपण दुसरा घाणा तळायला सुरुवात करूया आता मात्र मला तेलाचा वड्यांचा अंदाज आला आहे त्यामुळे मी आता तीनऐवजी पाच वडे तेलामध्ये सोडलेत इथून पुढील सर्व वडे आपल्याला मोठ्या आचेवर अशा पद्धतीनं दोन तीन वेळा उलटपालट करत बुडबुडे कमी होईपर्यंत वर तरंगून येईपर्यंत अगदी खमंग खरपूस तळून घ्यायचेत एक घाणा तळण्यासाठी जवळपास बारा ते पंधरा मिनटं लागतात आपले सर्व उपवासाचे खमंग खरपूस मेदू वडे तयार झालेत बर, बर, आता गॅस बंद करूया आणि उपवासाच्या चटणीबरोबर आणि घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर आपण हे उपवासाचे वडे एका प्लेट प्लेटमध्ये सर्व करूया आता यातील एक वडा मी तुम्हाला वाजवूनही दाखवतो आणि फोडूनही दाखवतो आवाज तर आहे का ऐकलात ना आवाज झालेत ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत शिवाय जाळीदार सुद्धा झालेत ना अगदी रेग्युलर मेधवड्यांसारखे कुणी म्हणेल का याला की हे उपवासाचे मेदुवडे असतील तुम्ही सुद्धा लवकरच येणाऱ्या या आषाढी एकादशीच्या उपवासाला अशा प्रकारचे उपवासाचे मेदूवडे करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मा मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा शेजारी बेल ऐकॉन प्रेस करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद